शशी थरूर, सुप्रिया सुळे फाडणार पाकचा बुरखा, मोदी सरकारने कुणाकुणावर दिली जबाबदारी? भारताने दहशतवादाविरोधात कठोर भूमिका घेत त्यांचा नायनाट करण्यासाठी महत्त्वाची रणनीती आखली आहे. त्या मोहिमेअंतर्गतच संसदीय कामकाज मंत्रालयाद्वारे दहशतवादाविरुद्ध भारताची भूमिका मांडण्यासाठी परदेशात एक शिष्टमंडळ पाठवण्यात येणार आहे. त्यामध्ये काँग्रेस नेते शशी थरूर तसेच सुप्रिया सुळे यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांचाही समावेश असणार आहे. देशातील सर्व राजकीय दलांची चाळीस खासदारांची टीम सात गटात विभागली जाणार असून ते विविध देशात जाऊन ऑपरेशन सिंदूरबद्दल भूमिका मांडत पाकिस्तानचा पर्दाफाश करणार आहेत. विशेष म्हणजे मोदी सरकारने या खास मोहिमेच्या नेतृत्वाची जबाबदारी काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांच्याकडे दिली आहे. यासह थरूर आता अमेरिकेत भारताची बाजू मांडतील आणि पाकिस्तानचा बुरखा फाडतील. ही टीम तेवीस ते चोवीस मे दरम्यान पाच ते आठ देशांना भेट देऊन जागतिक व्यासपीठावर पाकिस्तानसारख्या देशाचा पर्दाफाश करणार आहेत. जेव्हा राष्ट्रीय हिताचा प्रश्न येतो आणि माझी सेवा आवश्यक असेल तेव्हा मी मागे हटणार नाही, असे म्हणत शशी थरूर यांनी राष्ट्रप्रथम ही भूमिका पुन्हा स्पष्ट केली आहे. Bureau report, S B N Marathi.